नमस्कार मित्रांनो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अतिशय सुंदर व सोपी मराठी कविता. शिकवण तुमची येता कामी, संकटातून तरतो नामी. शिकवण तुमची येता कामी, संकटातून तरतो नामी. क्षमता जोखता कष्ट वाढती, प्रगतीची मग मिळते बढती. क्षमता जोखता कष्ट वाढती, प्रगतीची मग मिळते बढती. कदर गुणांची घडते जेथे, हिऱ्यास पैलू पडतो तेथे. कदर गुणांची घडते जेथे, हिऱ्यास पैलू पडतो तेथे. दिव्यासम आयुष्य उजळता किती, दिव्यासम आयुष्य उजळता किती, तेवत्या पणत्यांची नाही गणती, तेवत्या पणत्यांची नाही गणती. नजरेत आमुच्या आदर सदा, नजरेत आमुच्या आदर सदा, उतराई ऋणातून न हो कदा, उतराई ऋणातून न हो कदा. शब्द शुभेच्छा या शुभदिनी तुम्हा, शब्द शुभेच्छा या शुभदिनी तुम्हा, आशीर्वाद लाभो सदैव आम्हा, आशीर्वाद लाभो सदैव आम्हा. धन्यवाद मित्रांनो. अशाच साऱ्या नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच आमचे Sam's Art&Education हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हे बटन दाबायला अजिबात विसरू नका.